गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर आज आपण बघणार आहोत उकडीचे मोदक. तुम्ही बघू शकता एकदम छान कळीदार आणि एकसारखे दिसणारे असे मोदक. असे मोदक बनवण्यासाठी मी अजिबात हाताचा वापर केला नाही किंवा हाताने कळ्या पाडल्या नाही. मी साच्याचा वापर करून हे एकसारखे दिसणारे कळीदार मोदक इथे बनवलेले आहेत. हाताचा वापर करता करता खूप वेळ निघून जातो. सात ते आठ मिनिटं एक एक मोदकाला देत बसलो तर पीठही थंड होऊन जाते, पीठही थंड होऊन जातं. त्यामुळे एकदम झटपट असे साच्यापासून बनवलेले एकदम कळीदार उकडीचे मोदक. चला तर मग पटकन रेसिपीला सुरू करूया, पटकन रेसिपी सुरू करूया. या ठिकाणी सारण बनवण्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला की त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं. दोन चमचे तूप घातल्यानंतर त्यामध्ये थोडीशी खसखस टाकायची आणि त्यानंतर लगेचच गूळ टाकून घ्यायचा. गूळ टाकल्यानंतर गूळ हा खूप जास्त मोठ्या फ्लेमवरती वितळू द्यायचा नाही. वि म्हणजे गुळाचं जे मिश्रण टाकलं आहे आपण त्यानंतर गॅसचा फ्लेम जो आहे तो एकदम कमी ठेवायचा. या ठिकाणी गूळ बघू शकता एक ते दोन मिनिटांमध्ये, एकच मिनिटामध्ये पूर्ण वितळला जातो आणि त्यामध्ये कोणतीही गठुळी राहायला नको याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे गूळ बारीक करताना सुरीच्या साहाय्याने एकदम पातळ असा बारीक करायचा. एक मिनिट झालेला आहे. आता यामध्ये पाऊण वाटी मी गूळ वापरलेला आहे, तर त्यासाठी मी एक कप ओल्या नारळाचा चव दाबून घेतलेला आहे. पूर्ण एक कप ओला नारळाचा चव वापरलेला आहे. या ठिकाणी लगेच मी त्यामध्ये एक कप ओल्या नारळाचा चव टाकलेला आहे आणि मिश्रण जे आहे व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही आणि खूप जास्त सारण जे आहे तीन ते चार मिनटं अजिबात शिजवत बसायचं नाही. लवकर लवकर एक दोन ते तीन मिनिटात पूर्ण सारण बनून तयार झालं पाहिजे. इतकी झटपट रेसिपी सारणाची करायची आहे, नाहीतर काय होतं गूळ जो आहे नंतर कडक व्हायला सुरुवात होते जास्त वेळ जर गॅसवर ठेवला तर. या ठिकाणी मी दोन चमचे चिमूटभर या ठिकाणी वेलची पावडर टाकलेले आहे आणि त्यानंतर जायफळसुद्धा किसून टाकलेले आहे, सुंठ किसून टाकलेले आहे. तुम्हाला आवडेल तितके सारणमध्ये तुम्ही पदार्थ टाकू शकता, नाहीतर स्किप केले तरी चालतील. या ठिकाणी जायफळ, सुंठ आणि वेलची पावडर जी आहे ती टाकून झाली आणि पुन्हा एकदा सारण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता आत्ता माझं जे सारण आहे एकदम लुसलुशीत आणि मऊसूत दिसत आहे. याच ठिकाणी आता मी काय करणार आहे, सारणाचा गॅस जो आहे तो मी कमीच ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि सारण जे आहे ते गोड आहे, त्यामुळे थोडंसं चिमूटभर मीठ यामध्ये टाकायचं, त्याने सारणाला चव खूप छान येते. आणि या ठिकाणी गॅस जो आहे मी बंद करणार आहे. सारण जे आहे आपलं बन बनवून तयार झालेलं आहे आणि साईडला ठेवून देऊया.
या ठिकाणी सारण बनवून आपण थंड करायला ठेवून देऊयात आणि लगेचच आपण पिठी बनवायला घेऊया. या ठिकाणी मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि अर्धा कपच मी दूध टाकणार आहे. ज्या कपाने पाणी टाकते त्याच कपाने मोजून अर्धा कप दूध या ठिकाणी मी घेतलेलं आहे आणि त्याच कपाने ज्या कपाने मी पाणी आणि दूध वापरलेले आहे त्याच कपाने मी एक कप पिठी या ठिकाणी वापरलेले आहे वापरलेले आहे. तुम्ही तांदळाची पिठी ही आंबेमोहर तांदूळ किंवा मग इंद्रायणी तांदूळ असा घेऊ शकतात किंवा मग बासमती घेतला तरी चालेल. खूप छान आणि सुंदर पिठी या ठिकाणी तयार होते. मी या ठिकाणी बासमती तांदळापासून बनवते, त्यामुळे बासमती तांदळाची पिठी जी आहे ती आहे माझ्याकडे आणि मी तीच या ठिकाणी वापरते. मी एक कप ज्या मोजून घेतलेलं होतं पाणी आणि दूध त्याच कपाने आता तोच पूर्ण कप भरून मी पिठी यामध्ये टाकून घेणार आहे. दूध आणि पाणी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये साजूक तूप टाकायचं एक चमचा आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि एक कप पिठी त्यामध्ये टाकून घ्यायची. पाण्याला छान उकळी आली की मग पाण्याला उकळी आली आणि मी यामध्ये एक कप पिठी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पटकन असं मिक्स होतं आणि एखाद मिनिटभर फक्त हे जे मिश्रण आहे गॅस चालू ठेवून आपण मिक्स करून घेणार आहोत साधारणतः दोन मिनिट. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आत्ताच किती मऊसूत आहे मिश्रण दिसतंय आणि वाफवल्यानंतर ते खूप सुंदर. या ठिकाणी जी पिठीचा आपण वाफ काढतोय ती पिठी आणि मोदकाचं जे आवरण बनवण्यासाठी आपण जी पीठ वापरतोय ते एकदम व्यवस्थित चांगल्या तांदळाचा वापरा. त्याने काय होतं, पिठी जी आहे एकदम छान शिजली जाते. तुम्ही बघू शकता एक दोन मिनिटांमध्ये माझा या ठिकाणी पिठीचा आत्ताच किती छान मऊसूत गोळा तयार व्हायला लागलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून मी गॅस बंद केलेला आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं वाफ जी आहे अशीच त्याची दडपवून ठेवूया. या ठिकाणी दहा मिनिटांनंतर मी जे आहे पिठी जी आहे पूर्ण तांदळाची ती ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि गरम गरम पिठी आहे तर गरम गरमच पिठी या ठिकाणी आपल्याला मळून घ्यायची आहे. छान हाताने व्यवस्थित ताटामध्ये पूर्ण मॅश करून मळून घ्यायचे आहे. जोपर्यंत आपलं पीठ जे आहे पूर्ण एकजीव होत नाही तोपर्यंत एकदम व्यवस्थित एकसारखं जे आहे ना पीठ मळत राहायचं आहे. या ठिकाणी उकड जर तुम्हाला गरम हाताला लागत असेल तर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करून उकड या ठिकाणी मळून घेतली तरी चालेल, पण मी हातानेच एकदम व्यवस्थित तुम्ही बघू शकता साधारणतः तीन ते चार मिनिटे एकदम मस्त गरम कोमट पाण्याचा हात जर लावायचा असेल तुम्हाला तर तुम्ही लावू शकता, पण या ठिकाणी मला काही गरज वाटली नाही. एकदम मस्त माझं प्रमाण जे आहे एकदम छान बसलं गेलं आणि पाण्याचा अजिबात मला नंतर वापर करावा लागला नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक तीन मिनिटं मी छान पिठी जी आहे ना मऊसूत होईपर्यंत एकदम मळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मी घडीवर घडी मारते तरी पण अजिबात क्रॅक जात नाहीये पिठाला. याचा अर्थ आपली जी उकड आहे ना ती एकदम परफेक्ट निघाली आहे. तुम्हाला मी ताणून पण दाखवलंय पीठ किती एकसारखं असं ताणलं जातंय, एकदम लवचिक आणि लुसलुशीत पीठ जे आहे ना या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हातावरती एक गोळा घेतलेला आहे आणि तो हातावरती छान फिरवून घेतलेला आहे. हाताला तूप लावून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता अजिबात क्रॅक जात नाहीये, अजिबात कोणतीही चीर त्याला जात नाहीये. या ठिकाणी आपली उकड जी आहे ना एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. आता उकड जी आहे ती एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. हातावरती दोन्ही बाजूला तूप लावून घ्यायचं आणि बोटांनाही तूप लावून घ्यायचं आणि एकदम छान अशी त्याची पारी तयार करून घ्यायची. पारी तयार करताना जो साईडचा भाग असतो तो पातळसर आणि मधला भाग जो आहे थोडासा नॉर्मल जाडसर ठेवायचा, खूप जास्त जाड पण ठेवायचा नाही. तुम्ही जर पारी हाताला चिपकत असेल तर तुम्ही तांदळाची पिठी वापरली तरी चालेल, नाहीतर मग तुपाचा हात किंवा तुपाची बोटं त्याला लावून वापरली तरी चालेल. हाताला म्हणजे चिपकत नाही, पण मग मऊसूत शिजलेली असेल तर पिठी हाताला जास्त चिपकत नाही. या ठिकाणी बघू शकता एकदम मी एक सारखं असं प्रेस करते तरी पण अजिबात कोणताही क्रॅक किंवा चीर याला जात नाहीये. एकदम मस्त मऊसूत जे पिठी आहे आपली ती शिजली गेलेली आहे. आता यामध्ये सारण भरून एक साधा जो आपण मोदक तयार करतो त्याप्रमाणे आपण मोदक तयार करून घेणार आहोत. सारण जे आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी सारण भरून झाल्यानंतर मी साधा मोदक जो आहे आपण नेहमी बनवतो त्या टाईपमध्ये मोदकाचा आकार देऊन घेतला आणि त्यानंतर मी साच्यामध्ये ठेवून एक सारखा मोदक जो आहे तो बनवून घेणार आहे. साच्याला देखील थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मग त्यामध्ये जे आपण मोदकासारखा आकार दिलेला आहे तो ठेवून घ्यायचा आणि एक्स्ट्रा असलेलं पीठ जे आहे ते साईडने असं बाहेर येतं आणि ते व्यवस्थित काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता साच्यामध्ये जर मोदक बनवला ना ते एकसारखे दिसतात आणि अजिबात कमी जास्त होत नाही. आणि हातावरती मोदक बनवायला घेतले तर क साधारणतः पाच एक मिनिटे एका मोदकाला लागतात आणि तोपर्यंत आपली तांदळाची पिठीसुद्धा थंड होत चालते. त्यामुळे झटपट जर मोदक बनवायचे असेल तर तुम्ही साच्यामध्ये बनवू शकता आणि एकसारखा आकारही येतो आणि छान कळ्याही दिसतात. या ठिकाणी बघू शकता डिशमध्ये ठेवून घेऊया आणि वरतून तुम्हाला आवडेल तसं केशर तुम्ही लावू शकता, नाही लावलं तरी चालेल. यावरती वेस व्यवस्थित केशराचा धागा ठेवून मस्त सर्व मोदक तयार करून घेतले. आता मोदक तयार झाले. मी गॅसवरती लगेच कढई ठेवली आणि कढई ठेवल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून झालं की पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं, खूप जास्त उकळी फुटू द्यायची नाही. पाणी हलकंसं गरम झालं तीन ते चार मिनिटानंतर की उकळी फुटायच्या आधीच त्यामध्ये चाळण ठेवून त्यावरती एक केळीचं पान ठेवायचं आणि त्यावरती मोदक जे आहे ते आपले बनवून घेतलेले मोदक त्यामध्ये ठेवायचे आणि साधारणतः सात ते आठ मिनटं छान मस्त वाफ काढून घ्यायची. या ठिकाणी सर्व मोदक जे आहे मी चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता एकसारखे दिसताय, अजिबात कोणताही छोटा किंवा मोठा दिसत नाही, त्यामुळे दिसायलाही सुंदर दिसता आणि व्हायलाही खूप पटकन होतात, जास्त वेळ अजिबात लागत नाही. यावरती झाकण ठेवून सात ते आठ मिनटं छान वाफवून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त या ठिकाणी आपले मोदक जे आहे ते बनवून तयार झालेले आहे. यावरती छान साजूक तूप टाकून तुम्ही गरमागरम मोदक खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. मस्त खा आणि स्वस्त राहा.